तुम्हाला माहीत आहे का, भगवान कालभैरवांनी एका कुत्र्याला त्यांचे वाहन का बनवले? तसे तर हिंदू धर्मात शेकडो देवी देवता आहेत, परंतु सगळ्यांची एक विशेष सवारी आहे. जसे की गणपती बाप्पाचे वाहन उंदीर, महालक्ष्मी देवीचे वाहन घुबड, दुर्गा देवीचे वाहन सिंह आणि सरस्वती देवीचे हंस आहे. अशा प्रकारे प्रत्येक देवी देवतांचे एक विशेष वाहन आहे. अशाच प्रकारे कालभैरवांचे सुद्धा एक विशेष वाहन आहे. पण प्रश्न असा आहे की कालभैरवांनी एका काळ्या कुत्र्यालाच का निवडले? याच्या मागे नक्की काय कारण आहे? तुम्ही कायम बघितले असेल तर Kalbhairav कधीच त्याच्यावर बसून सवारी करत नाहीत, परंतु एक काळं कुत्रं कायम त्यांच्यासोबत असल्याचे दिसते. असे म्हणले जाते की त्यांनी त्यांच्या सवारीसाठी कुत्राच का निवडला, तर त्यांचे स्वरूप उग्र आहे आणि कुत्रे सुद्धा उग्र प्राण्यांच्या श्रेणींमध्ये येतात. कुत्रे कधीच कोणत्या गोष्टींना, वस्तूंना घेऊन घाबरत नाहीत. ना ते अंधाराला घाबरतात, ना दुपारच्या वेळी, ना सकाळी. जसे की कोणी पण कुत्र्यांवर वार केला तर ते खूप जास्त आक्रोश करत हमला करतात. एवढेच नाही तर कुत्रा हा जास्त इमानदार आणि रक्षा करणारा प्राणी असं मानलं जातं. कुत्र्यांना घेऊन असं देखील म्हणलं जातं की ते आत्मा व नकारात्मक शक्तींपासून सुद्धा रक्षा करण्याची क्षमता त्यांच्यात राहते. धार्मिक ग्रंथांनुसार कालभैरवांना स्मशानाचा निवासी असे मानले जाते. स्मशानात प्राण्यांच्या स्वरूपात केवळ कुत्रेच बघायला मिळतात. या सर्व कारणांमुळे कालभैरवांचा साथी हा एक कुत्रा आहे.